नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी वीणा. हा sweetcorn आहे, याची मी एक रेसिपी करणार दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, अशा अशा प्रकारे छान सोलून घ्यायचं. हे ऑलरेडी मी सोलून ठेवलेले आहे, बघू शकता. मी पाणी ठेवलं गंजामध्ये गरम करण्यासाठी, जवळपास एक गडवा पाणी असेल. याच्यामध्ये आता आपल्याला मकई उकडून घ्यायची आहे, sweetcorn. पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं एक चमच आणि एक चमच साखर. छान गरम होऊ द्यायचं पाणी, छान गरम होऊ द्यायचं पाणी. आणि छान उकळ उकळी आल्यानंतर आहे ना आपण याच्यामध्ये sweetcorn घालणार आहोत. सर्व आहे ना मी पाण्यामध्ये टाकून घेते अशा प्रकारे. आणि पाच ते सहा मिनिट आहे ना मी छान उकडून घेते स्वीट कॉर्नला. आपल्याला छान उकडून घ्यायचं आहे मित्रांनो. जसं जसं शिजल तसं तसे जे आहे ना हे दाणे आहे ना वर ते वर आलेले आहे बघा, पाण्यामध्ये तरंगत आहे, म्हणजे हलके होतात. बघू शकता छान दाणे आपले वर आलेले आहे. आता आपण याला थंड पाण्यामध्ये घालणार आहे मी, जेणेकरून आपल्याला फ्रोझन कॉर्न तयार करायचा आहे. त्याच्यासाठी हे प्रोसेस चालू आहे. बघू शकता छान शिजले. बस इथपर्यंत शिजवायचं आपल्याला दाण्याला, जास्त नाही शिजवायचं. बघू शकता चाळण घेतली, चाळणीवर आहे ना मी पूर्ण काढून घेते. बर्फ घेतला, याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून आहे ना याची कुकिंगची जे प्रोसेस आहे ती थांबली पाहिजे, म्हणून मी बर्फ घातला आणि थंड केलेलं पाणी. बघू शकता असं केल्याने जी प्रोसेस असते कुकिंगची ती थांबते आणि आपण हे आहे ना वर्षभर आपण याला आपण प्रिझर्वेशनमध्ये ठेवू शकतो.
अर्धे आहे तर मी रेसिपीसाठी यूज करणार आहे आणि अर्धा आहे ते कवरमध्ये पॅक करणार आहे. बघू शकता फ्रॉजन स्वीट कॉर्नसाठी अशी मी बॅग घेतली. या बॅगमध्ये आम्हाला पॅक करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. कशामध्ये पण आपण वापरू शकतो, भाजीमध्ये किंवा राईसमध्ये, आणखी काही काही पदार्थ बनतात त्याच्यामध्ये. नक्की तुम्ही ट्राय करा, खूप छान असते. जी बघा आपलं Frozensweetcorn तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं मी केलेलं आहे. थंड पाण्यामध्ये जर आपण टाकलं तर याचा कलर आहे ना सेम टू सेम राहते आणि एक वर्ष टिकते. कढई ठेवली आणि कढईमध्ये मी बटर टाकत आहे. बघू शकता बटर आपलं गरम झालेलं आहे आणि मी sweetcorn घालून घेते आणि छान परतून घेते एकदा. अशा प्रकारे मी सांगत आहे त्या प्रकारे तुम्ही पण बनवा, खूप छान असते रेसिपी, नक्की ट्राय करा. बघा मित्रांनो, छान भाजून घ्यायचं बटरमध्ये अशा प्रकारे. जास्त वेळ पण नाही लागणार, कारण की आहे ना आपण याला अगोदरच गरम केलेला आहे, उकडलेला आहे दाणे, तर जास्त वेळ नाही लागणार. जितकं कडक झालं तितकं छान येते टेस्ट पण याची. आणि कमी गॅसवर छान भाजून घ्यायचं लालसर. बघू शकता खूप छान असते रेसिपी. याप्रमाणे तुम्ही बनवा. छान आपण बघा मित्रांनो, अशा पद्धतीने मी याला छान कडक भाजून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये काही मसाले घालणार आहे, ते तुम्हाला दाखवते. धनिया पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि आणि चाट मसाला, हे सगळं टाकून एकदा परतून घेऊ आणि छान टेस्ट येण्यासाठी थोडीशी कोथिंबीर.
आणि पुन्हा एकदा परत मी छान आणखीन परतून घेते अशा पद्धतीने. बघू शकता मित्रांनो, झाली आहे आपली रेसिपी. एक रेसिपी तयार झाली आणि दुसरी करायला घेते. नक्की माझ्या प-, सोबत राहा शेवटपर्यंत. मित्रांनो, हीच कढई वापरत आहे मी. याच्यामध्ये मी बटर घातलं आणि कढीपत्ता, त्याच्यानंतर शिमला मिरची ती पण छान परतून घेते बटरमध्ये. बघू शकता तुम्हाला काय आवडतं, बटर आवडतं का तेल आवडतं, तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. या प्रकारे छान मी आहे परतून घेते शिमला मिरची, जेणेकरून याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. चटपटा स्वाद येण्यासाठी हिरवी मिरची एकच वापरत आहे मी. तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर जास्त वापरू शकता किंवा स्किप पण करू शकता. गाजर घालत आहे मी, गाजर पण छान भाजून घेते. याच्यानंतर थोडे कांदे मी थोडे मोठे मोठे चिरले मी कांदे या प्रकारे, हे पण छान परतून घेते. शिमला मिरची पण आपली शिजलेली आहे, कांदा पण शिजलेला आहे आणि हे सॉस घालते मी, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट छान घालून घातलेलं आहे आणि छान परतून घेते. या प्रकारे नक्कीच माझी रेसिपी तुम्हाला आवडेल. मी सांगितल्याप्रमाणे नक्कीच करून बघा. आणि याच्यामध्ये sweetcorn आपण उकडलेले घालून घेते आणि एकदा पुन्हा आणि परत परतून घेते. अशा प्रकारे आपण रेसिपी बनवली आहे. पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगितलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे नक्की एकदा ट्राय करा, खूप छान असते. याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. अशा प्रकारे आपला चटपटीत व्हेजिटेबल sweetcorn तयार झालेला आहे. आता मी एकदा छान आहे ना परतून घेते आणि सर्व करते वाटीमध्ये.
बघू शकता, साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये एकदम चटपटीत व्हेजिटेबल sweetcorn आपला रेडी झालेला आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मी केलेली रेसिपी नक्कीच तुम्हाला पसंत येईल. आणि रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि लिंबू पण तुम्हाला पाहिजे असेल तर वरून पिळू शकता. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.